मला आठवतंय की दोन हजार एकोणीसला मी ज्यावेळेस आमदार झालो आणि पाच वर्ष काम करायचंय, माळशिरसमध्ये काम करणं तशी तारेवरची कसरत आहे, पण अंगामध्ये जी रग होती गोरगरिबासाठी काम करणं, आपण ज्या परिवारातून आलोय, ज्या परिस्थितीतून आलोय, त्या परिस्थितीतून ही जनता जातीय, या जनतेला आधार देण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी पाठवलंय आणि त्याच भावनेने आपण काम केलं पाहिजे. कारण पार्टीशी गद्दारी ही राम सातपुतेच्या रक्तात कधीच नाही, कधीच नाही. कारण ज्या पार्टीने मला इथपर्यंत आणलं, एका सामान्य परिवारातून जन्माला आलेलो कार्यकर्ता संघर्षाने इथपर्यंत ज्या संस्काराने घडलो, तो माझा संस्कार सांगतो की गोरगरिबासाठी काम केलं पाहिजे. बापू या ठिकाणी शरद बापू आहेत किंवा बाकी सगळे नेते मंडळी आहेत, एखादा गरीब सामान्य व्यक्ती माझ्याकडे आला आणि त्याचं काम मी माझ्या हातातलं किती महत्वाचं काम असलं तर त्या व्यक्तीचं काम अगोदर झालं पाहिजे, ही माझ्या मनामध्ये भावना असते. आणि आज आमदार जरी नसलो तरी रोजचा सकाळचा माझा एक तास, संस्कृतीला माहिती आहे की रोजचा एक तास आहे की माझे पेशंट पुणे मुंबई ज्या ठिकाणी ऍडमिट आहेत त्याचं ऑपरेशन झालं का, त्याची जेवायची व्यवस्था आहे का, डॉक्टर कोण त्रास देतोय का, कुणी पैसे मागितले का हॉस्पिटलमध्ये, याच्यासाठी रोज माझा सकाळचा एक तास असतो, रोज असतो. म्हणजे आताही दोन चार पेशंट ऍडमिट आहेत बापू. म्हणजे तुम्ही काल सांगितलेलं आपण जे रुबीला एक ऑपरेशन झालं, डोक्यामध्ये कपाळामध्ये एवढी गाठ होती, लहान मुलगी होती तेरा चौदा वर्षाची, त्या मुलीचं ऑपरेशन झालं. त्यानंतर वाघमोडे म्हणून एक स्पाईनचं ऑपरेशन सह्याद्री हॉस्पिटल झालं, ते रुबी हॉस्पिटलला झालं, दीनानाथमध्ये असे अनेक पेशंट, मुंबईमध्ये एक मळोलीचं जाधव म्हणून पेशंट आहे त्याचं किडनी ट्रान्सप्लांटचं, असे अनेक पेशंटसाठी रोजचा सकाळचा एक तास माझा मी गोरगरीब सामान्य जनतेसाठी, ज्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे अशा लोकांसाठी रोज एक तास फॉलोअप घेतो आणि पेशंटच्या नातेवाईकाला मी स्वतः फोन करतो. म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की इतके ऑपरेशन करतो, इतक्या गोरगरिबांची सेवा करतो, परंतु आपल्या विरोधी उमेदवारांनी आणि त्यांनी सुद्धा प्रयत्न केला की हे ऑपरेशन कसे करायचे, याची सिस्टीम काय आहे, तर हे राम सातपुते ऑपरेशन कसं करतो, त्यांनी सिस्टीम लावायचा प्रयत्न केला, परंतु हे पी ए कडून काम होत नाही. याला स्वतः आमदारांनी लक्ष घालून काम करून घ्यावं लागतं आणि याच्यासाठी एक मोठी यंत्रणा, मी आतापर्यंत कधी सांगितलं नाही, परंतु मुंबईमध्ये मध्ये मुंबईमध्ये माझे तीन चार आरोग्य सेवक आहेत, पुण्यामध्ये माझे तीन चार आरोग्य सेवक आहेत. गोरगरिबाची एखाद्या राहायची व्यवस्था नसली तर ती पण आम्ही करतो. एखाद्याला गोळ्या औषधाला अडचण असेल त्याची एक माझी ऊर्जा फाउंडेशन संस्कृती चालवते, ती ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सी एस आरच्या माध्यमातून मदत करतो. असं काही ना काही एक चांगलं काम, शाश्वत काम उभा करायचा प्रयत्न केला. नानांनी सांगितलं की नाही तुम्ही एखादा कारखाना गुपचूप काढलाय का, किंवा दूध दूध संघ काढलाय का.
राम सातपुतेने माणसं जोडायचा कारखाना मागच्या पाच वर्षांमध्ये या तालुक्यामध्ये काढला आणि त्याची ही गर्दी आहे. आजही बापू तुम्ही बघाल किंवा मंचावरील गणेशराव तुम्ही बघाल की माझ्याकडे गो रोज रोज या ठिकाणी सामान्य जनता येते, गोरगरिबाचे प्रश्न मी सोडवतो. याचं कारण असं आहे की मनामध्ये संवेदना आहे, गोरगरिबाची कामं झाली पाहिजे. आज तालुक्यातल्या लोकांना पश्चाताप होतोय की थोडक्यात रामभाऊ पडले, बरेच जण म्हणते दिवाच आपल्याला होता. हे लोकांमध्ये एकंदरीत हे असतं, परंतु आपण काम करणारे कार्यकर्ते आहेत. मी त्या विचारधारेतून आलेलो कार्यकर्ता आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आणि हिंदुत्वाच्या विचारधारेतून आलेलो कार्यकर्ता आहे. ज्या विचारधारेतून श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाळ उपाध्याय, ज्या विचारधारेतून उत्तमराव पाटील, ज्या ज्या विचारधारेतून गोपीनाथरावजी मुंडे साहेब, असे अनेक हिरे, प्रमोदजी महाजन, असे अनेक कार्यकर्ते घडले. मी मागे उदाहरण सांगितलं की एकदा राजस्थानची विधानसभेची निवडणूक होती आणि राजस्थान विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हरियाणा आणि राजस्थान अशा दोन तीन राज्याच्या निवडणुका सलग भारतीय जनता पार्टी हरली आणि त्यावेळेस त्या ठिकाणी प्रमोदजी महाजन साहेब हे ज्यावेळेस जयपूरच्या एअरपोर्टवरती होते, विमानतळावरती, आणि विमानतळातून बाहेर आले, निवडणूक हरल्यानंतर तिथल्या कार्यकर्त्यांना भेटून वापस निघाले मुंबईच्या दिशेने, दिल्लीच्या दिशेने. त्या विमानतळावरती पत्रकारांनी त्यांना विचारलं, प्रमोद जी आप लगातार तीन चुनाव हारे हैं, फिर भी आप आपके चेहरे पर हार कुछ भी नहीं दिखती, आप भाई कौन सी चक्की का आटा खाते, तुम्ही कोणत्या गिरणीचं पीठ खाता नेमकं, तुमच्या चेहऱ्यावरती पराभव काय दिसत नाही किंवा हे काही दिसत नाही, अजिबात थकलेलं नाही, तुम्ही काम करत राहता. त्यावेळेस प्रमोदजी महाजनांचं उत्तर होतं की हम हिंदुत्व की चक्की का आटा खाते हैं, हम भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ते हैं, कभी थकते नहीं है. ही भारतीय जनता पार्टी आहे. या ठिकाणी हिंदुत्व म्हणजे काय, तर गोर गरीब सामान्य जनतेला आधार बनून उभं राहिलं पाहिजे. या ठिकाणी दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या मनातील भाव जो आहे तो समजून घेतला पाहिजे. या विचारधारेतून काम करणारा आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. माळशिरस तालुक्यामध्ये नाना मागच्या पाच वर्षामध्ये मला भेटायला कधीही कोणत्या गावातल्या पुढाऱ्याची चिठ्ठी लागली नाही. लागली का? कुणी हातवर करून सांगावं, लागली का कधी चिठ्ठी?
नाही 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 नाही
या ठिकाणी असणाऱ्या कुठल्याही कार्यकर्त्याने सांगावं की राम सातपुतेने तुमच्या गावातल्या पुढाऱ्याची चिठ्ठी घेऊन या तरच तुमचं काम होईल, असं कधी झालं का?
कधीच नाही भाऊ.
कधीच झालं नाही. भारत पवार झालं का?
नाही नाही भाऊ.
कधीच झालं नाही. पण तिकडं होत होतं नाही,
होत होतं.
आपल्याकडे असं कधीच झालं नाही, कारण मी थेट संपर्कात ठेवणारा माणूस आहे. म्हणजे माझ्या व्हॉट्सअपवरून तालुक्यातल्या थेट सामान्य जनतेला जे जे मला जोडलेले थेट मेसेज जातात, कारण मी थेट जनतेशी संपर्क ठेवणारा कार्यकर्ता आहे आणि या भावनेतूनच मागच्या पाच वर्षामध्ये काम केलंय. या तालुक्यामध्ये डीपी जरी म्हणजे डीपी भेटणं तर दूर, परंतु युवराज भैया तुम्हाला सांगायला मला म्हणजे विशेष वाटेल, डीपी साठी मंजुरीसाठी पत्र जरी पाहिजे असेल तर बंगल्यावर पाच पाच तास पाच पाच दिवस जाऊन बसावं लागायचं, तेव्हा पत्र सुद्धा भेटत नव्हतं. लोक म्हणतात की ते पत्र भेटेपर्यंत आपला डीपी बसतोय आमदार साहेब, इतकं काम आपलं फास्ट आहे. म्हणजे अनेक लोकांचे छोटे छोटे काम, म्हणजे मला या विकृतीचा राग येतो की अशी ही लोक की गोरगरीब सामान्य जनतेला जसा चरख्यातून ऊस काढतो आणि पिळून पिळून रस काढतो, तसं या ठिकाणी इथल्या जनतेचं रक्त प्यायचं काम या प्रस्थापित व्यवस्थेने केलंय आणि त्याच्या विरोधात आपल्याला संघर्ष करायचा आहे. मित्रांनो, आपला कोणत्या माणसाला विरोध नाहीये, परंतु ही जी विकृत व्यवस्था या तालुक्यामध्ये उभा केली, या तालुक्यामधील गोरगरीब सामान्य जनतेला त्या ठिकाणी ढेकणासारखं रगडून रगडून मारायचं, ही जी विकृत प्रस्थापित मानसिकता आहे त्याच्या विरोधात माळशिरस तालुक्यातील विस्थापित सामान्य जनतेचा लढा या तालुक्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून उभा करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण संघर्ष करतोय. राम सातपुतेने या तालुक्यामधल्या गोरगरीब सामान्य जनतेसाठी काम केलं. अनेक रस्ते आहेत, मी तालुक्यातला एक एक रस्ता त्या ठिकाणी तोंड पाठ आहे माझा की कोणत्या रस्त्याला मी किती निधी मंजूर करून आणला. म्हणजे अनेक रस्ते आहेत की इथं डोंबाळवाडी गाव आहे, महादेव केसकर आहेत ना आपले, महादेवराव डोंबाळवाडी, किती वर्ष झाला रस्ता, रस्ताच नव्हता, लोक पोरगी पुरी देत नव्हते त्या गावामध्ये, अशी परिस्थिती त्यांनी सांगितलं मला, बरोबर ना महादेवराव, की नोकरदार जरी असला तर पुरी देत नव्हते, कारण रस्ताच नव्हता गावाला. नऊ कोटी रुपयाचा रस्ता आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत बसवला. मी आमदार होण्याच्या अगोदर शब्द त्या गावाला दिला होता आणि तो पूर्ण केला. आज त्या ठिकाणी पोटातलं पाणी हलत नाही असा चांगला रस्ता झालाय. अशा अनेक गावचे उदाहरणं सांगता येतील. लोकांच्या कॅनलचे प्रश्न असतील, लोकांचे शेतीचे प्रश्न असतील, डीपीचे प्रश्न असतील, असे सगळे प्रश्न या ठिकाणी मागच्या पाच वर्षामध्ये आपण मार्गी लावले. मला मान्य आहे की साऊंड सिस्टीमला काय होतंय, मला आवाज येतोय का? मला माहिती आहे की आपण सगळे मला शुभेच्छा द्यायला आले, पण इतकी संख्या एकदा कधीच येत नाही. मलाही निमित्त आहे बोलायचं. तुम्ही सगळे एक एक येऊन कामं करून घेऊन जाता, त्याच्यामुळे कधीतरी सगळ्यांशी एकत्र बोललं पाहिजे म्हणून हा कार्यक्रम कदाचित सगळ्या कार्यकर्त्यांनी ठेवलेला आहे. मित्रांनो, आपले कार्यक्रम, आपले वाढदिवसाचे कार्यक्रम, आपली बैलगाडा शर्यत, आपले वेगवेगळे कार्यक्रम यशस्वी होऊ नये म्हणून वेगवेगळ्या यंत्रणा काम करत असतात. चिडबॉयच उभा असतो गेटवरती. आता नाव काढायचं नव्हतं, शुभ प्रसंग आहे, मला काही जण म्हणले नाव पण काढू नका, पण चिडबॉय उभा असतो चिठ्ठी घेऊन. त्याची वहीचे पानं संपले, इतके लोक आलेत. <laughs> इतकी यादी झाली की वहीचे पानं संपले की कोण कोण लोक आले. मुळात या तालुक्यामधल्या गोरगरीब जनतेसाठी आपण जे काम केलं त्या कामाची पावती म्हणून इथली जनता या ठिकाणी आपल्यावरती विश्वास ठेवते. लोकांना एकदम पक्क माहिती आहे, एकदम पक्क माहिती आहे, राम सातपुते कधीही मॅनेज होणार नाही, कधीही मॅनेज होणार नाही. बिनधास्त राहा, महादेवाकडे तोंड आहे, कधीही मॅनेज होणार नाही. मी ज्यावेळेस लढतो त्यावेळेस ताकदीने लढतो. मित्रांनो, निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या अफवा पसरल्या, वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार केला. राम सातपुतेने बंगला विकला, राम सातपुतेने म्हणजे इथून जाणार आहे त्यावेळेस निवडणुकीत म्हणले. आता म्हणले, आता म्हणतात किती दिवस राहणार आहे? आता काय म्हणतायत, किती दिवस राहणार आहे? मी या व्यासपीठावरून सांगतो, इथून पुढं माझं वय आता पस्तीस आहे, माणसाला आयुष्य असतं शंभर वर्ष. मी माझ्या वयाचं एकशे दहा वर्ष जगणार आहे, एकशे दहा वर्ष होईपर्यंत माळशिरस तालुक्यातच राहणार आहे. काळजी करायचं कारण नाही. एकशे दहा वर्ष माझं आयुष्य, कारण मी वाईट कुणाचं केलं नाही, बरोबर ना? विनोद पाटील, बरोबर ना?
बरोबर आहे.
कारण वाईट कुणाचं केलं नाही ते, त्यामुळं अनेकांचे जीव वाचवायचं भाग्य मला भेटलंय. त्यामुळं कुणाचं तरी दहा वर्ष शिल्लक राहिलेलं मला भेटल आणि त्यामुळे मी एकशे दहा वर्ष जगणार आहे आणि एकशे दहा वर्ष या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये श्रीराम बंगल्यामध्ये राहणार आहे. कुणीही चिंता करू नये, कुठे हलत नाही. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचंय. या ठिकाणी आपल्याला बसायला जागा पुरत नाही, इतकी संख्या, इतक्या मोठ्या प्रमाणात आपण सगळे आले. बाहेर इतके उभे आहेत, मागे गेटच्या बाहेर इतके उभे आहेत. कॅमेरेवाल्याला विनंती आहे, सगळीकडे एकदा कॅमेरा फिरव, सगळीकडे एकदा कॅमेरा फिरव, म्हणजे उद्या दिवसभर झूम करून करून बघतील नेमकं कोण कोण आलं होतं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
सातपुते साहब तुम आगे बढ़ो.
त्यामुळं नाना ही कमवलेली माणसं आहे आणि एक एक माणूस मी ओळखतो, थेट सगळ्यांशी संपर्क आहे. म्हणजे इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांची जवळजवळ म्हणजे असा एकही कार्यकर्ता नाही की ज्याला मी ओळखत नाही. सामान्य म्हणजे राजकीय राजकारणात नसतील, सामान्य जनता मोठ्या प्रमाणात आहे, परंतु इथल्या कुठल्याही व्यक्तीच्या चेहऱ्यावरती फोकस टाकला तर शंभर टक्के मी त्याला भेटलेलो आहे, त्यांचं नाव मला माहित आहे. असे सगळी लोक मागच्या पाच वर्षामध्ये आपण कमवायचं काम केलं आपल्याला.